श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. कमला एकादशी अधिक मास शुक्ल पक्ष. अधिक मासात गंगा स्नानात फार महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हा पुरुषोत्तम मास असल्याकारणाने त्याच्या नावे मनोभावे जप करावा. लक्ष्मी आणि नारायण दोहोंचा जप केल्यास अधिक फायदा होतो. दान करण्यास अधिक महत्त्व आहे. या महिन्यात कथा, कीर्तन, प्रवचन श्रवण करावे. पुरुषोत्तमाचे नामस्मरण करावे. जमल्यास अधिक मास पोथी वाचन करावे. वभ्रू नावाचा राजा महान धार्मिक तसाच दानवीर होता. रोज तो सहस्र भोजने घालीत असे. तसेच गरिबांना अन्न आणि वस्त्रदान करीत असे. रोज शंभर गायी तो ब्राह्मणास दान करीत असे. एके दिवशी तपस्वी महेश्वर ऋषी त्याच्या दरबारात आले. दोघांनीही तीर्थयात्रेस जाण्याचा बेत केला. तीर्थयात्रा करीत असताना दोघे श्वेतकुंडी आले. तेथे राजाने आणि महेश्वर ऋषींनी स्नान केले आणि ओली वस्त्रे बदलली. इतक्यात विधवा ब्राह्मणी त्यांचे समोरून जात होती. ही ब्राह्मणी बालविधवा असून तिचे नाव प्रभावती होते. ती सामोरी दिसताच महेश्वर ऋषींनी तिचे पाय धरले. नंतर तिला साष्टांग नमस्कार घातला. राजा वभ्रू हे सारे दुरून पाहत होता. ती गेल्यावर राजा ऋषींस म्हणाला, आपण एवढे महान तपस्वी असताना एका गरीब विधवा ब्राह्मणीच्या पाया का पडलात? यावर महेश्वर ऋषींनी स्मितहास्य केले आणि ते राजास म्हणाले, राजन, लवकरच तुला याचा उलगडा होईल.
काही दिवसानंतर राजा आणि विधवा ब्राह्मणी एकाच दिवशी मरण पावले. दोघांनाही स्वर्गप्राप्त झाली. राजापेक्षाही उच्च स्थान ब्राह्मणीस मिळाले. चित्रगुप्तास याचे कारण राजाने विचारले. तेव्हा चित्रगुप्त राजास म्हणाला, राजा, सामर्थ्य असल्यामुळे तू दानधर्म केलास, हे सर्व ठीक आहे. ही ब्राह्मणी बालविधवा आहे. शिवाय अत्यंत धार्मिक आहे. वर्षाचे बाराही महिने तिचे गंगास्नान कधीच टळले नाही. भगवान विष्णूचे नामस्मरणही तिचे कधीच टळले नाही. तिने मनोभावे नारायणाची सेवा केली आहे. अधिक मास तिने अगदी कटाक्षाने पाळला आहे. कमला एकादशीची महती प्रवचनाद्वारे अनेक भाविकांना पटवून दिली आहे. तिने भगवान नारायणाची महती भाविकांना सांगून अनेक भाविक नारायण भक्त केले आहेत. म्हणून तिला स्वर्गात उच्च स्थान प्राप्त झाले आहे. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठ्ठल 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 विठ्ठल.